Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आली आहे जान्हवी सावजी यांच्याकडे आणि जान्हवी वेगवेगळे पदार्थ करत असतात.
नमस्कार.
आज त्यांनी आपल्यासाठी केलं आहे एक वेगळा पदार्थ, जो पदार्थ आपण बघताना असं वाटेल की अरे हा पदार्थ महाराष्ट्रातही तयार होतो.
अगदी बरोबर आहे.
येस, सो हा पदार्थ कोणता हे तुम्हाला जाणून घेण्याची उत्सुकता असेल. इथे तुम्ही बघत असाल ही डाळ आहे आणि डाळीत हे एक गंमत सोडली आहे, दुल्हन.
दुल्हन आहे, दुल्हन. <laughs>
हे दुल्हन काय आहे? काय आहे दुल्हन?
ॲक्चुअली मला वेगवेगळ्या प्रांतातल्या रेसिपी करायला खूप आवडतात.
ओके,
तर एकदा सहज टीव्हीवरती मला ही रेसिपी दिसली. मी म्हटलं, अरे ही तर वरणफळाची बहीणच आहे जणू.
बर, ओके,
शिवाय वेगवेगळे मसाले वापरून एकच पदार्थ किती वेगळ्या पद्धतीनं करता येतो किंवा आकार वेगवेगळे देऊन सुद्धा.
हो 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 हो,
तर मला खूप क्युरिओसिटी वाढली माझी की चला आपण हे करून तर पाहूयात.
ओके ओके,
तर तू बघ एकदा हे कसं लागतंय तर.
येस येस. आधी आपण रेसिपी बघूया. ही रेसिपी बघितल्यावर तुम्हालाही जाणवेल की खरंच वरणफळासारखी ही रेसिपी आहे.
ओके.
पण ही रेसिपी बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
दाल की दुल्हनसाठी आपण 3 डाळी घेणार आहोत, तूर, मूग आणि मसुराची. तर आपण साधारण छोट्या वाटीने एवढी मसुराची डाळ घेऊयात.
ओके.
त्यानंतर ह्याच वाटीच्या प्रमाणाने आपण मुगाची डाळ घेऊया आणि याच वाटीच्या प्रमाणाने आपण तुरीची डाळ घेऊया. ह्या तीनही डाळी आपण व्यवस्थित धुवून कुकरला हिंग, मीठ आणि हळद घालून शिजवून घेऊयात.
ओके.
दाल की दुल्हनसाठी आपल्याला जी दुल्हन बनवायची आहे त्यासाठी आपण 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे इथे. तर यामध्ये तुम्ही मिलेट सुद्धा वापरू शकता, वेगवेगळी पीठं सुद्धा घालू शकता.
Okay ओके
तर व्हेरिएशन यामध्ये करता येईल.
ओके
नेहमी करतात त्याच्यामध्ये फक्त मीठ घातलेलं असतं, तर आपण ह्याच्यामध्ये जरासा खमंगपणा येण्यासाठी लाल तिखट, धणे जिरे पावडर, ओवा, मीठ घालून घेऊयात.
okay ओके. आणि हे आपल्या आवडीप्रमाणे असतं का?
तर आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता, पण शक्यतो मीठ घालूनच करतात.
ओके
आपण जरासा ट्विस्ट आणण्यासाठी, अजून खमंग होण्यासाठी आपण याच्यामध्ये तिखट मसाले घालून घेऊयात.
ओके ओके.
तर 2.5 वाटी पिठासाठी आपल्याला जवळजवळ 1.5 चमचा लाल तिखट घालावं लागेल. नंतर मीठ एक 1.5 चमचा घालावा लागेल. त्यानंतर आपण धणे पावडर घेणार आहोत 2 चमचे, जिरे पावडर घेणार आहोत 1 चमचा, आणि ओवा घेणार आहोत. ओवा यासाठी की पचायला जरा सोपं व्हावं, कारण डाळ आणि गहू असल्यामुळे थोडंसं पचायला जड होतं.
ओके. हं, हं.
तर हा ओवा आपण असा चोळून घेऊया आणि हा ओवा आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आणि याच्यामध्ये तेल घालून आपण घट्टसर पीठ मळून घ्यायचं.
ओके.
हे मात्र फार महत्वाचं आहे की पीठ अजिबात सैल असलं नाही पाहिजे, नाहीतर मग त्या दुल्हन सगळ्या गळून जातील.
ओके. ओके.
तर आपल्याला पीठ घट्टच घ्यावं लागेल.
ओके. सो आपण घट्ट पीठ मळून घेऊ.
घट्ट पीठ घेऊन आपण मळून घेऊयात आता. तर आपल्याला हा असा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे दाल की दुल्हनसाठी.
ओके. ओके.
आणि चला आपण दुल्हन कशी तयार करायची, कशी बनवायची ते पाहूयात.
ओके. हा अख्खा गोळा लाटून घ्यायचा?
हा अख्खा गोळा लाटून घ्यायचा आणि ह्या वाटीने आपण गोल गोल आकार करून घेऊयात. आपण नागपंचमीला जशी दिंड बनवतो, म्हणजे बऱ्याच लोकांना माहित आहे, नाही माहिती नाही मला, गुळ खोबऱ्याची दिंड सारण भरून जे बनवतो ते आपल्याला ही पोकळ अशी दिंड तयार करायची.
अच्छा. हो, हो. हो, हो. ओके.
आणि जेव्हा तुम्ही डाळीमध्ये हे सोडाल दुल्हन आणि त्याचा जो स्वाद येतो ना, म्हणजे तुम्ही पाणीपुरी खाल्ल्यावर कसं तोंडामध्ये फ्लेवरचा बर्स्ट होतो, सेम तसंच हे दाल की दुल्हन खाल्ल्यानंतर एक दुल्हनचा घास तुम्ही घेतलात तर अरे वा, हा पदार्थ आपण याआधी कधी का केला नाही असं वाटेल तुम्हाला, इतकी त्याची खासियत आहे.
हं, हं. हो, हो, हो. हो, हो. हं. ओके.
तर वाटीने आपण आता ह्याचे गोल गोल आकार कापून घेऊया.
ओके. ही दुल्हन कशी आहे मला फार उत्सुकता आहे.
उत्सुकता आहे, हा बरोबर. आपण आता बघूयातच दुल्हन कशी येते. पण पिठाचं मात्र सगळ्यांनी अगदी लक्षात ठेवा की पीठ कंपल्सरी तुमचं घट्टच असलं पाहिजे, अदरवाईज काहीच उपयोग नाही मग.
ओके.
आणि ह्या नंतरच्या पिठाचा सुद्धा तुम्ही पुन्हा पुन्हा वापरू शकता. तर आता आपण बघूयात दुल्हन कशी करायची.
ओके.
तर ही तळहातावरती घेऊन ह्याला हाफ पार्टिशन करून इथे पिंच करायचं, असा आकार झाला.
ओके. अच्छा. हं, हं.
त्यानंतर इकडून असं घेऊन तीन बोटांनी याला इथे पिंच करायचं, टक करायचं त्याला.
ओके. ओके.
तसंच सेम तीन बोटं घेऊन इथे याला टक करायचं, म्हणजे साधारणपणे हे फुलाच्या पाकळीप्रमाणे आकार होईल.
ओके. अच्छा, फुलाच्या पाकळीसारखा आकार करायचा.
हा, म्हणजे बरेच लोक वेगवेगळे आकार करतात, पण हा मला भावलेला आकार, कारण ह्यामध्ये डाळ जाऊन बसते ना, ती त्याची
ओके. हं, हं. हो, हो. अच्छा, त्या खोलगट याच्यामध्ये डाळ जाते.
डाळ जाते आणि तो बस्ट मी जो मगाशी म्हणाले पाणीपुरीचा, त्याने खूप मज्जा येते ते खाताना.
ओके. हं, हं. ओके.
तर असे हा, तर हे दुल्हनची गोष्ट अशी आहे की गप्पा मारत मारत बायकांनी हे वेगवेगळे आकार सुचवून त्यांचे नवरे घराबाहेर असताना मैत्रिणी मैत्रिणी गप्पा मारत त्यांना सुचलेला पदार्थ आहे हा.
किती छान झाल्यात या. ओके.
ह्याला दाल पिठा सुद्धा म्हणतात काही ठिकाणी,
ओके.
आणि दाल की दुल्हन, दुल्हा दुल्हन पण म्हणतात.
ओके.
म्हणजे बरंच याचं हे आहे, म्हणजे आपल्या वरणफळाचा भाऊच म्हणा ना.
हो, हो.
अगदी त्याचप्रमाणे. तर असे आपण दाल की दुल्हन बनवून घेऊयात. बघा किती सुंदर दिसतंय.
हो.
आता कुकरमध्ये आपली डाळ शिजलेली आहे, तयार आहे. मस्त सुंदर पिवळा रंग आलेला आहे.
हो.
ही डाळ अशी घोटून घेऊयात आपण.
डाळीचा सुद्धा सुंदर सुगंध येतोय. शिजलेली डाळ.
आणि डाळीमध्ये मीठ आपण घातलेलंच आहे शिजवताना, त्या हिशोबाने आपण नंतर घालताना बघून घेऊयात.
ओके.
त्यासाठी आपण तुपाची फोडणी करणार आहोत. तर जरा जास्त प्रमाणात आपण पातेल्यामध्ये तूप गरम करायला ठेवूयात. त्यासाठी आपल्याला फोडणीमध्ये कांदा, टोमॅटो लागणार आहे, तर तो आपण चिरून घेतलेला आहे इथे. यामध्ये तिखटपणासाठी हा आलं लसूण मिरची कोथिंबीरीचा ठेचा घेतलेला आहे.
ठेचा.
आणि थोडंसं मीठ लागेल आपल्याला, कारण आपण दुल्हनमध्ये पण मीठ घातलेलं आहे, डाळीत पण मीठ घातलेलं आहे, पण कांदा टोमॅटोसाठी आपल्याला हे मीठ लागणार आहे. तर आपण थोडंसं मीठ घेऊया तिथे.
ओके. ओके.
तर आपल्या या इथे तूप तापलेलं आहे, तर आपण याच्यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊया. त्यानंतर आपण हिंग आणि हळद घालून घेऊयात यामध्ये. तर यात आपण कांदा घालून ब्राऊन रंगाचं होईपर्यंत व्यवस्थित परतून घेणार आहोत.
ओके.
कांदा आता ब्राऊन रंग आलेला आहे कांद्याला एकदम.
ओके.
आपण यामध्ये ही लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेऊयात. यामध्ये तुम्ही अख्खं लसूण ठेचूनही घालू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. एक 2 सेकंद हे परतून घेऊयात आपण व्यवस्थित. आणि यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर घालून घेऊयात. टोमॅटो आता सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यात थोडंसं मीठ घालून घेऊयात.
एका साईडला आपण गरम पाणी करायला ठेवलंय, जेणेकरून आपण डाळ घातल्यानंतर थोडं गरम पाणी घालूयात, म्हणजे उकळी छान फुटून येईल त्याला.
हं, हं. हो. सुगंध छान आला हं, कांदा, टोमॅटो आणि
आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे कोणताही मसाला नाही,
अच्छा, हे जे वाटण आहे त्याच्यावरच.
त्याच्यामुळेच त्याला जी काय बेसिक आणि नैसर्गिक जी चव आहे ती येणार आहे.
Okay, ओके,
टोमॅटो आपला झाला सॉफ्ट. आता आपण याच्यामध्ये डाळ घालून घेऊया. तर यामध्ये आपण गरम पाणी घालून घेऊया आणि इथे मात्र आपल्याला वाट बघायची आहे व्यवस्थित उकळी फुटायची.
ओके,
तुम्ही आता बघू शकता की डाळीला उकळी फुटलेली आहे. गॅस आपण एकदम बारीक करायचा आणि ह्या आपल्या ज्या दुल्हन आहेत, ज्या नटलेल्या आहेत, त्यांना ह्याच्यामध्ये आपण सोडूयात. एक लक्षात घ्यायचं की ह्याच्यामध्ये सोडल्यानंतर थोडं ह्यांचा आकार वाढणार आहे, म्हणजे ह्या फुलून येतात एकदम.
ओके.
तर त्या हिशोबाने तुम्ही पातेल्यात घाला. साधारणपणे डाळीची आपण कन्सिस्टन्सी अशी ठेवलेली आहे, इतकी पातळ आहे, फार घट्ट नाही आणि फार पातळही नाहीये.
हं, हं. ओके, ओके.
आता याच्यामध्ये या दुल्हन जेव्हा पोहून वरती येतील तेव्हा आपला हा पदार्थ रेडी झालेला आहे.
हं, हं, हं.
तर अंदाजे आपण याच्यामध्ये 10 ते 12 दुल्हन अशा घातलेल्या आहेत.
ओके. मला हा प्रकार अगदी आपल्या डाळ ढोकळीप्रमाणे वाटतोय.
हा, त्याचाच भाऊ म्हणा ना मोठा भाऊ म्हणाला तरी काही हरकत नाही.
कारण डाळी. हो, हो.
तर आपल्या डाळीला पुन्हा एकदा उकळी आली आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की दुल्हन मस्त फुललेली आहे.
हो.
अजून एक 2-4 मिनिटं आपण थांबून हे डिशमध्ये सर्व करूया. कसं आहे ते ऍटलिस्ट शिजलं पाहिजे की ते आतमध्ये आपण जे कणिक घातली आहे ते शिजायला हवं, नाही तर ते कच्च चांगलं लागणार नाही.
येस. सो गरमागरम आपली
हो. दाल की दुल्हन तयार झालेली आहे.
तयार आहे. येस.
मस्तपैकी ती डाळीत बुडलेली आहे.
हो, हो, अगदीच.
आणि मी तुला म्हणाले तसं रेसिपी करताना पाणीपुरी जशी आपण खातो तशी अख्खी एक दुल्हन तू खाऊनच बघ भक्ती.
हो, हो. अच्छा, ओके. अख्खी एक दुल्हन खायची.
तुला
ओके.
इतकी आवडेल की तू म्हणशील अरे काय मी हा पदार्थ इतके दिवस मिस केला की खरंच वेगळी व्हरायटी.
हो, खरंच. मी घेते आता मी घेतेच नक्की.
Yes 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 yes.
हं.
म्हणजे तुला शब्दच हे होणार नाही इतकं त्याचं जे बर्स्ट होतो ना.
म्हणजे मला असंच झालंय की ते छान फुलली आहे दुल्हन आणि त्याच्यात ती जी डाळ जी गेली आतमध्ये ते सगळं कॉम्बिनेशन इतकं छान लागतंय.
बरोबर.
ओव्याची चव त्याच्यात येते, शिवाय ठेचा आहे त्याच्यामुळे तो तिखटपणा आला आणि डाळींची तर एक वेगळी मजा आहे.
येतीये. बरोबर.
म्हणजे हे नुसतं खायला सुद्धा इतकं सुंदर आहे.
मजा आहे खरंच. पौष्टिक आहे. वन मील डिश करू शकता तुम्ही रात्रीच्या जेवणाला.
हो, हो. वन मील डिशच आहे.
करेक्ट.
Yes, yes. आणि त्या दुल्हनमुळे तर खरी मजा येते. म्हणजे तू म्हणालीस ना की ते पाणीपुरीसारखं असं,
खरंय खरंय. तोंडात फ्लेवर्स बर्स्ट होतात अगदी.
हो, तसंच अगदी झालेलं आहे. खरंच मजा आली मला हे खाऊन आणि एक वेगळा पदार्थ मिळाला आपल्याला.
वेगळा पदार्थ.
येस.
आणि वरणफळ पण आपण करतो, पण ह्या जो आकार आहे या आकारामुळे याला एक वेगळं वैशिष्ट्य हे होतं.
हो, हो. ॲक्चुअली, ॲक्चुअली आणि हो, अगदी काहीच नाही नाहीये.
आणि मसाले बघितलंस तर तू फारसे काहीच नाहीये जे आपण फक्त हा फक्त आपण जेव्हा ही दुल्हन बनवतो तेव्हा मात्र आपण धणे जिरे पूड इतकंच टाकलं, म्हणजे अगदी बेसिक आणि सात्विक मसाले म्हणालीस तरी चालेल.
म्हणजे तुम्ही जो ठेचा करता तोच ठेचा आहे. सो हो, हो. हो, हो. म्हणजे अगदी कमी तिखट आणि पौष्टिक पोटभरीचं वनमिश डील म्हणून ही दाल की दुल्हन फार अफलातून आहे.
हा, नक्की नक्की.
मला स्वतःला खूप आवडली आणि ते ते जे सगळे फ्लेवर्स आहेत ना, ते असे तोंडात असे घोळतायत, असं असं फील म्हणजे डोक्यापासून असं पॅलेटपर्यंत फील होत आहेत ते अजूनही.
आवडली. फील होत. अगदी. बरोबर.
म्हणजे आता मी 2 मिनटं झाली आहेत हे खाऊन, पण खाल्ल्यानंतरही ते असं आहा हा असं झालेलं आहे.
असं हा अगदी.
म्हणजे हा पदार्थ आपण आधी का नाही खाल्ला असंही झालंय.
खाल्ला. करेक्ट करेक्ट.
दुसरं म्हणजे ज्यांना वेगवेगळे पदार्थ ट्राय करायला आवडतात ते हे नक्कीच करू शकतात.
त्यांनाही हा चांगला पर्याय आहे. यूपी बिहारमध्ये खूप करतात हे.
हो, हो.
शिवायला दाल का पिठा सुद्धा म्हणतात ते लोक.
Okay, okay.
म्हणजे बरेच वेगवेगळी नावं आहेत. कुणी दुल्हा दुल्हन असंही म्हणतं, मग तो आकार वेगळा करतात.
ओके.
पण दुल्हन म्हणजे सगळं सामावून घेणारी आहे.
Okay. बरोबर. सो तिने ही डाळ सामावून घेतली म्हणून दाल की दुल्हन.
Yes yes yes.
इतकं छान आहे ना आपल्याकडच्या पदार्थांचं वैशिष्ट्य आणि नावं.
खरंच खरंच पूर्ण भारत विविधता जे आहे चवीत सुद्धा आहे.
हो, हो. हो, हो, हो. हो, म्हणजे आपण आता वरणफळ म्हटलं, पण त्या वरणफळालाच डाळ ढोकळी म्हणतात आणि आता हे दुल्हन किती छान आहे ना.
म्हणतात हो ना. दुल्हन. <laughs>
म्हणजे या निमित्ताने खाद्य संस्कृती किती महान आहे आणि किती विखुरली गेली आहे मोठ्या प्रमाणात.
किती महान आहे आपली खरंच भारताची. अगदी अगदी बरोबर.
खरंच तुझ्यामुळे आज हा एक छान पदार्थ खाण्याचा योग आला, त्यामुळे मी खूप thank you म्हणते तुला.
Thank you, thank you. <chuckles>
मला फारच आवडला हा पदार्थ.
Yes, yes, yes. Thank you, thank you.
Yes
आणि तुझ्यामुळे मलाही करून दाखवायला मिळाला चॅनलवरती.
yes yes, thank you, thank you.
Thank you so much Bhakti.
तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे याचे काही व्हेरिएशन्स आहेत का हेही आम्हाला सांगा. आणि बस खात राहा, कारण इतकं छान खाल्ल्यानंतर अजून काय बोलायचं असं झालंय.
अगदी.
पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत 3 cheers.